ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत. परंतु 5,500 कंपन्या जरी असल्या तरी कोणती कंपनी म्हणजे आपल्याला हवी असलेली कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हे ठरवण्यासाठी प्रॉपरली त्या कंपनीचा अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या चॅनलवर मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे comment करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. मित्रांनो, परवा मी HDFC bank ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर त्या व्हिडिओत मी एक आवाहन केले होते की तुम्हाला हवे असेल त्या कंपनीचे नाव comment करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. त्यानुसार एका बंधूंनी IOC म्हणजेच इंडियन ऑइल कॉर्पोरेशन ह्या कंपनीचे नाव comment केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण IOC ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहणार आहोत व त्याच्यावरून ही कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सर्वात पहिला मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे एकूण मार्केटची स्थिती. मित्रांनो, एकूण मार्केटची स्थिती म्हणजे काय, तर आपला निफ्टी निर्देशांक जो आहे, म्हणजे निफ्टी निर्देशांकाचा अंक 25,694 पॉईंट ह्या पॉईंटवर 16 जानेवारी 2026 रोजी क्लोज झालेला आहे. म्हणजेच काय, तर निफ्टी निर्देशांक 25,694 अंक ह्या अंकावर क्लोज झालेला आहे. तर मित्रांनो, निफ्टी निर्देशांक 25,694 अंकावर क्लोज झाला, परंतु निफ्टी निर्देशांकाच्या 52 वीक हाय जर किंमत बघितली, म्हणजे 52 वीक हाय निर्देशांकचा अंक जर बघितला तर तो होता 26,373. म्हणजेच काय, तर एकूण मार्केट हे हायपासून सुमारे 2.57% इतक्या टक्केवारीने खाली आहे. म्हणजे एकूण मार्केट सध्या 2.57% खाली आहे. म्हणजेच बाजारात सध्या पडझडीला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सर्वात पहिला मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे IOC म्हणजेच इंडियन ऑइल कॉर्पोरेशन. आणि मित्रांनो, इंडियन ऑइल कॉर्पोरेशन ही कंपनी रिफायनरी ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, IOC ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत BPCL, Hind Petro, MRPL, Chennai Petro, Gandhar Oil, IRM Energy. मित्रांनो, IOC ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव comment करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 16 जानेवारी 2026 आणि आज IOC ह्या कंपनीचा एक शेअर्स 161 रुपये 32 पैसे ह्या किमतीला क्लोज झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, त्या कंपनीचा जो बाजारात शेअर्स आहे तर त्या शेअरची 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो 52 वीक हाय, व 13 महिन्यात कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो 52 वीक लो. तर मित्रांनो, IOC ह्या कंपनीचा 52 वीक हाय किंमत जर बघितली तर ती आहे 174 रुपये व 52 वीक लो किंमत जर बघितली तर ती आहे 110 रुपये. आणि मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास IOC ह्या कंपनीचा एक शेअर्स 103 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागं गेल्यास IOC ह्या कंपनीचा एक शेअर्स 57 रुपये 83 पैशाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास IOC ह्या कंपनीचा एक शेअर्स 71 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीची शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीची बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. आणि मित्रांनो, IOC ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे 2,27,803 करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झाला आहे की तोटा झाला आहे हे पाहणे. मित्रांनो, IOC ह्या कंपनीला 2025 साली 12,028 करोड रुपयाचा नफा झालेला आहे. 2024 साली 41,615 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 10,842 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 2,449 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 20,565 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे सध्या किती किती टक्के आहेत हे पाहणे, त्याला त्या कंपनीचे शेअर होल्डिंग पॅटर्न पाहणे असे म्हणतात. तर मित्रांनो, IOC ह्या कंपनीचं आजचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात आहे सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. त्यांचा हिस्सा IOC ह्या कंपनीत 51.50% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहे DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. त्यांचा हिस्सा IOC ह्या कंपनीत सुमारे 30% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत FII म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, विदेशी गुंतवणूकदार संस्था. त्यांचा हिस्सा IOC ह्या कंपनीत 7.70% आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण IOC ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1. मित्रांनो, IOC ह्या कंपनीला 2025 साली 12,028 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला आहे. परंतु 2021शी तुलना केली तर 2021 साली कंपनीला 20,565 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. म्हणजेच काय, तर 2021पेक्षा 2025 साली नेट प्रॉफिट कमी झालेला आहे.
त्यामुळेच ह्या कंपनीचा शेअर जो 2 वर्षापूर्वी 143 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 57.83 पैशाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 71 रुपयाला मिळत होता, तोच IOC ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 161 रुपये 32 पैसे ह्या किमतीला मिळत आहे. म्हणजेच ह्या शेअरनं 2 वर्षापूर्वी गुंतवलेल्या 143 रुपयाचे, 5 वर्षापूर्वी गुंतवलेल्या 27.83 पैशाचे, 10 वर्षापूर्वी गुंतवलेले 71 रुपयाचे आज 161 रुपये करून दिलेले आहेत. म्हणजेच ह्या कंपनीनं साधारणपणे 2.26 पट इतका नफा 10 वर्षात दिलेला आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो की IOC ह्या कंपनीचं शेअरहोल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक सध्या प्रमोटर आहेत. त्यांचा हिस्सा 51.50% म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, जी कंपनी शेअरहोल्डिंग पॅटर्ननुसार गुंतवणुकीसाठी उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. तर IOC ह्या कंपनीत ते 51.50% म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो? IOC ह्या कंपनीला 2021 पासून 2025 पर्यंत सतत नेट प्रॉफिट झालेला आहे, परंतु त्या नेट प्रॉफिटमध्ये सातत्य नाही आहे. म्हणजेच 2021 साली 20,565 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट, 2025ला वाढ होणे अपेक्षित होते, परंतु तो 12,028 करोड एवढाच नेट प्रॉफिट झालेला आहे. 2024 साली 41,615 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट होता, त्या तुलनेत 2025 साली नेट प्रॉफिट कमी झालेला आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, नेट प्रॉफिट कमी होणे म्हणजे एक प्रकारे त्या कंपनीच्या नफ्यात कमी होणं म्हणजे तोटा होण्यासारखेच असते. त्यामुळे ही कंपनी सध्या नेट प्रॉफिटनुसार गुंतवणुकीसाठी योग्य आहे. म्हणजे नेट प्रॉफिट होतोय पण तो नेट प्रॉफिट वाढत नाही आहे, म्हणावे असा त्याच्यात ग्रोथ नाही. त्यामुळे ही कंपनी नेट प्रॉफिटनुसार सध्या गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. शेअरहोल्डिंग पॅटर्ननुसार ही कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी उत्तम आहे, कारण प्रमोटर होल्डिंग हे 50%हून अधिक आहे. मित्रांनो, त्यामुळेच ही कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, IOC ह्या कंपनीत जर रक्कम गुंतवायची झाली, मित्रांनो लक्षात घ्या, कधीही योग्य कंपनीत किंवा उत्तम कंपनीतच रक्कम गुंतवणे गरजेचे असते, तेव्हा ते नेट प्रॉफिटमध्ये वाढ होत असते. परंतु मित्रांनो, लक्षात घ्या, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी किती जरी योग्य असली किंवा उत्तम असली तरी त्यात 52 वीक हायपासून कोणत्याही कारणाने म्हणजेच प्रॉफिट बुकिंग, निगेटिव्ह बातम्या तसेच युद्धाच्या बातम्या ह्या कारणामुळे जर एकूणच मार्केट खाली येत असेल, त्यामुळे जर ह्या कंपनीचा शेअर्स खाली येत असेल तर त्यात आपल्या बचतीतील रकमेतील गुंतवणूक टप्प्याटप्प्याने करणे गरजेचे असते. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीत एकदम आपल्याकडे जे भांडवल आहे ते गुंतवू नये, तर टप्प्याटप्प्याने गुंतवावे. म्हणजेच आपण उत्तम शेअर्स घेतला आणि तो घेतल्यापासून समजा 10% खाली आला तर अजून तेवढीच रक्कम गुंतवा आणि पुढच्या टप्प्यात म्हणजे तो 10पासून खाली आल्यानंतर सुद्धा आपली घेण्याची तयारी राहण्यासाठी आपल्या एकूण भांडवलाचे टप्पे बनवा आणि 5 ते 6 टप्प्यासुद्धा कधी कधी 2च टप्पे वापरले जातात, परत 52 वीक हायवर तो शेअर जातो. परंतु कधी कधी 5-5 टप्पेसुद्धा मार्केट खाली येते, म्हणजे 50% सुद्धा खाली येते, तेव्हा ती गुंतवणूकदारांसाठी उत्तम कंपनीत शेअर खरेदीसाठी सुवर्णसंधी असते. कारण तो एकूण मार्केट खाली आल्यामुळे जर का शेअरची किंमत खाली आली असली आणि तो शेअर जर गुंतवणुकीसाठी उत्तम असेल तर जेव्हा मार्केट सुधारेल तेव्हा तो शेअर सर्वात आधी वर जात असतो. त्यामुळे हे मित्रांनो, IOC ही कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, IOC ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणती अडचण किंवा समाधान असाल तर comment करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा ही विनंती. तसेच प्रिय बंधू भगिनींनो, आपण जे कंपन्यांचे अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे, ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना उत्तम शेअर्स गुंतवणुकीसाठी निवडण्यासाठी अतिशय फायदेशीर ठरत आहे. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू केलेले आहे. तर त्याची प्लेलिस्ट मी स्वतंत्र बनवलेली आहे. तर तुम्ही ते शेअर बाजार अभ्यासक्रमचे चॅनलवरील सर्व क्रमशः व्हिडिओसुद्धा पहा, तुम्हाला शेअर बाजारचे प्राथमिक ज्ञान होईल. धन्यवाद. भारत माता की जय.